हजार तेवीसला पीक विमा मिळालेला नाही. दुसरा मुद्दा हा आहे, पी एम किसान योजनेचे या तालुक्यातली दहा टक्के लोक, किमान माझ्या हिशोबानं सहा ते पाच ते सहा हजार लोक वंचित आहेत. मी तसा चौकशीही केली गावामध्ये. माझं माझं गाव एक सहाशे शेतकऱ्याचं गाव आहे. माझ्या गावामध्ये मी देवळावर पुकारून तिथं एका मुलाला दररोज बसवलं. या लोकांची यादी काढली तर त्याचा आकडा पाच साठ पासष्टच्या घरात गेला. अजून सुद्धा काही लोक वंचित आहेत, जी बाहेरगावी जगायला गेलेत, कुठं कामामुळे येत नाही, त्याच्यामुळं ती पोचू शकली नाही आमच्यापर्यंत. पण माझ्याकडे साठ पासष्ट लोकांची यादी आहे गावातली, किती लोक वंचित आहेत. आणि दुसरा मुद्दा असा आहे, त्या पी एम किसान योजनेचं दोन मंडळं एकवीस दिवसात वीस मिलीमीटरपेक्षा जादा पाऊस पडला असा हा मुद्दा घालून खांडवी आणि बार्शी मंडळ जाणीवपूर्वक वगळलं गेलं. या अधिकाऱ्याचं काम कसं आहे, हे अधिकारी तालुक्याच्या आमदारला, माझ्या आमदारला विचारशिवाय काडी सुद्धा हलत नाही. मग ही रिपोर्ट पाठवताना राज्याकडं ही दुजाभाव का करतात? गेल्या वर्षी अतिवृष्टी झाली म्हणून शासनानं नुकसान भरपाई द्यायचं मान्य केलं सबंध राज्यभर. त्याप्रमाणे आमच्या तालुक्याचा सर्वे झाला तर त्यातनं आठ मंडळ बाजूला काढली गेली आणि बार्शी खांडवीचं मंडळ घेतलं. यावर्षी एकवीस दिवसाच्या खंडात वीस मिलीमीटरच्या पेक्षा जास्त पाऊस पडायला पाहिजे, हा यांचा मुख्य प्रमुख मुद्दा होता. आणि ह्या मुद्दा धरून त्यांनी दोन मंडळात ह्या एकवीस मी वीस मिलीमीटरपेक्षा जादा पाऊस केला असा रिपोर्ट तहसीलदार मार्फत, तालुका कृषी अधिकारी, गट विकास अधिकारी शासनाकडे गेल्यामुळं या लोकाला त्या योजनेपासून बाजूला केलं. आणि गेल्या वर्षी अतिवृष्टीतनं त्या आठ लोकाला केलं, मग त्या लोकाला पुन्हा त्या योजनेत सामील करून घेण्यासाठी आम्हाला आंदोलन करावं लागतंय. जल आंदोलन कर, रस्ता रोको कर, तहसीलदाराच्या दारात बस, कृषी विभागाच्या दारात बस, ही विनाकारण आम्हाला जनतेला त्रास देण्यासाठी हे सगळं कार्यक्रम चालू आहे. आणि पीक विमा कंपनीला कसं आहे, पीक विमा कंपनीला जो निवड केली कंपनीची, आपल्याकडं ओरिएंटल काय कंपनी आहे सोलापूर जिल्ह्यासाठी, त्या कंपनीला राज्य शासनाकडनं आणि केंद्र सरकारकडनं निधी येतो आणि तो निधी या जिल्ह्यात किती आला ही सगळ्या जिल्ह्यातल्या लोकप्रतिनिधीला माहीत आहे, सगळ्या जिल्ह्यातल्या वरिष्ठ अधिकाऱ्याला माहीत आहे.
मग तो वाटला किती आणि कंपनीनं गाळून ठेवला किती, ह्याच्यावर कोणतीही कारवाई होत नाही. लोकांना यातली काही माहिती दिली नाही. जाणीवपूर्वक या योजनेतनं लोकांना बाजूला सारायचं आणि कंपनीला कसा मिळवून घ्यायचा आणि कंपनीतनं ह्यांच्याकडनं काय भागी आहे ती ह्यांना माहिती किंवा परमेश्वराला माहिती, अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळं जाणीवपूर्वक आमच्या शेतकऱ्याला वेठीस धरण्यासाठी आणि शेतकऱ्यानं ह्यांची कायम चाकरी केली पाहिजे, पाया पडत राहिलं पाहिजे, यासाठी हा विषय चाललाय का अशा प्रकारची आम्हाला शंका येते. कारण मी शेतकरी संघटना अध्यक्ष म्हणून अनेक दिवसापासून काम करतोय. रोज समस्या घेऊन तहसीलदारकड, तालुका कृषी अधिकाऱ्याकड, गट विकास अधिकाऱ्याकड जातोय, पण समस्या काय संपत नाही. प्रचंड प्रमाणात या समस्यात वाढ झाली आहे. कुठली योजना असू द्या, त्या योजनेमध्ये या प्रकारचं त्रास देण्याचे प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे. ही कुठंतरी थांबवायला पाहिजे आणि लोकांना न्याय लोकशाहीप्रमाणे सन्मानानं त्याचे त्याला मिळायला पाहिजे. त्याला जी मदत मिळणार आहे, पीक विमा असू द्या, रेशनचं धान्य असू द्या, पीक विमा असू द्या, पुन्हा तुमचं सन्मान निधीचे पैसे असू द्या, तुमचं कांद्याचं अनुदान असू द्या. आज दुष्काळ निधीचं काय केलं या लोकांनी? दुष्काळ निधीमध्ये ज्या लोकाला आलमोजाचे पैसे मिळले त्या लोकाला दुष्काळ निधीचे पैसे नाही, असा त्यांचं त्या कर्मचाऱ्याचं पोस्टरवर काम करणाऱ्या तहसील विभागात जो काम करतो, ज्यांच्यामार्फत हे पैसे बँकेत जमा केलं जात आहे तहसीलमार्फत, तो कर्मचाऱ्याचं म्हणणं असं आहे की बाबा दुष्काळ निधी बार्शी तालुका पूर्ण दुष्काळात आहे, पण त्या शेतकऱ्याला आलोमोजा म्हणून जे रोग पडला होता त्या रोगाचे पैसे मिळल्यात. मग रोगाचे पैसे कुणाला हजार दिलं, कुणाला दोन हजार दिलं, कुणाला चार हजार, कुणाला चार हजार दिलं, कुणाला दहा हजार दिलं, कुणाला दिलं नाही, अशी परिस्थिती आहे. पण ज्या लोकांचं क्षेत्र बाबा दुष्काळाला साडे तेरा हजार हेक्टर मिळते आणि बागायताला सत्तावीस हजार रुपये मिळते, हा सरकारचं दुष्काळ निधीचं धोरण आहे वाटपाचं. मग समजा मला एक पाच दोन हेक्टर क्षेत्र आहे, समोरच्याला चार हेक्टर आहे, मग ह्याला आज ह्या नियमानं म्हणलं तर पन्नास हजार साठ हजार मिळायला पाहिजे, पण ते शेतकऱ्याच्या हातात दोन आणि तीन हजार ठेवले, आलूमोजाचे पैसे दिले म्हणून तुम्हाला दुष्काळ द्यायचा नाही.
पतपिंपरी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. पंतप्रधान किसान सन्मान निधी ही योजना दोन हजार एकोणीसपासून शेतकऱ्याला लागू केली, पर काही शेतकऱ्याला मिळते, काही शेतकऱ्याला मिळत नाही. कुणाला चार हप्ते मिळले, कुणाला नऊ मिळले, कुणाला सतरा मिळले. दुरुस्ती करण्यासाठी सतरा बारा अर्ज दिले, कागदपत्र दिली, पर ती काय दुरुस्त करीत नाही. ती काय जणांचं दुरुस्त दुसऱ्यांच्या खात्यावर जातात पैसे. ती त्यांना अर्ज दिला, कागदपत्रे दिले, ते वरून होते, तसं काय इथं काय आमच्याकडे काय येत नाही. असं करून वारंवार शेतकरी तिथं येऊन सुद्धा त्यांनी काय दुरुस्त केले नाही. वरून येईल वर, आज दोन वर्ष तीन वर्षाला हेलपाटं घालून सुद्धा दुरुस्त केले नाही. आणि शेत ह्यांना शेतकऱ्यांनी प सरकारनं पगार चालू करून त्यांना मिळतच नाही ना, पगार मिळलीच नाही. आता कुठवर हेरजरा घालायचा? नाही इलाज झाला म्हणून आम्ही इथं उपोषणाला बसलो.
आणि येलो मॅजिक बी नाही आणि दुष्काळ निधी बी माणसाला पुन्हा निम्या माणसाला. दुरुस्तीसाठी आम्ही तहसीलदारला यादी दिली. एक यादी आहे पंचवीस लोकांची दुरुस्तीची आणि एक आहे सत्तर लोकांची दुरुस्तीची. महिना झाला देऊन पण दुरुस्तीच नाही. किती बार अर्ज घालायचं? मग काय या शासनानं इतकं सुद्धा शेतकऱ्याला देऊन सुद्धा ह्या कर्मचाऱ्याच्या सरकारी कर्मचाऱ्याच्या नाकर्ते म्हणा हरगजीमुळं शेतकऱ्यांची परिस्थिती आली. आता ह्यांना बियाला सुद्धा पैसे नाही. तर सन्मान निधी नाही, दुष्काळ निधी नाही, येलो मॅजिक नाही, कांद्याचं अनुदान नाही. सरकारनं कांदा अनुदान सांगितलं होतं पंचनामे करा. आम्ही तशी यांच्यापुढे तेवीस लोकांची यादी आणून दिली, ज्यांचं कांदा गेले त्याचे फोटो सुद्धा, उतारे, फोटो, आधार कार्ड तर यांच्या कृषी अधिकाऱ्याकडे देऊन सुद्धा तहसीलदार म्हणतात आमच्याकडे आलीच नाही. मग ह्याचं काय करायचं? आम्ही आता एवढ्या आमच्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आमच्या मागण्या आहेत पंतप्रधान किसान सन्मान निधी, दुष्काळ निधी मिळण्याबाबत, सोयाबीन येलो मॅजिकनं नुकसान झालेलं आणि अवेळी पावसानं कांदा पीक आणि पीक पीक काय आपलं म्हणायचं पीक विमा, पीक विमा दोन हजार तेवीस मिळाल्याशिवाय आम्ही इथनं उपोषणाचा हलणार.